नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi fame Ankita Walawalkar आणि कुणाल भगत ही जोडी नेहमीच सोशल मीडियावर चर्चेमध्ये येत असते. आता अंकिता आणि कुणाल या दोघांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. अंकिताने लग्नानंतर तिच्या कुलदैवतेचं दर्शन घेतलं. अंकिताने कुणालसोबतचा फोटो पोस्ट करून लिहिला आहे की आज आम्ही आमच्या कुलदैवतेचं लक्ष्मीनारायण मंदिर वालावल येथे दर्शन घेतलं. लग्न पण येथेच याच जागी झालं. माझ्या मनातील लग्नाची भीती आणि म्हणून केलेलं कुलदैवतेच्या मंदिरात लग्न, पण तू सगळी भीती घालवलीस. आज नवरा बायको म्हणून येथे निवांत बसताना आठवणी पण ताज्या झाल्या. लग्नापासूनच शून्यातून विश्व उभं करतोय आपण. आज आशीर्वाद घेऊन नवीन पाऊल टाकतोय. खात्री देते नेहमी सोबत असेन. येथे आलो की लग्नाच्या आठवणीत रमायला होईल, पण प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात येथूनच झाली याचा आनंदही असेल. अशा प्रकारे अंकिताने पोस्ट लिहिली आहे. कोकण हार्टेड गर्ल नावाने प्रसिद्ध असलेली social media star Ankita Prabhu Walawalkar हिने 16 फेब्रुवारी 2025 रोजी लग्न केले. अंकिताचा बॉयफ्रेंड कुणाल हा सुप्रसिद्ध संगीतकार आहे. तर तुम्हाला कुणाल आणि अंकिताची जोडी आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.